बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या डोक्यावरील पाण्याचा दुष्काळ कायमचा दूर करण्यासाठी जायकवाडी धरणाचे पाणी सिंदफणा नदीपात्रात सोडावे या मागणीसाठी सिरसमार्गसह सिंदफणा नदीकाठच्या 140 गावातील शेतकऱ्यांनी लोकलढा आंदोलन उभे केले आहे. या आंदोलनाअंतर्गत जायकवाडीचे पाणी सिंदफणा नदीपात्रात सोडावे, कोळगाव, काजळा, तांदळा, मादळमोही, पोखरी, पाडळसिंगी, पाचेगाव, एकदरा, तालखेड या शिवारात नवीन उपकालवा तयार करावा, मराठवाडा वॉटर ग्रीड या योजनेतून शेती व उद्योगांना पाणी द्यावे या मागणीसाठी लोकलढा आंदोलन उभे केले आहे. या आंदोलनाची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी मराठी न्यूज हे चॅनल तयार केले आहे. हे चॅनल शेतकऱ्यांनी लाईक करावे, शेअर करावे व सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती.
या लोकलढ्याचे प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आजच आपल्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आंदोलनाची पुढील दिशा विषयी माहिती वेळोवेळी दिली जाईल. तसेच आपल्या लोकलढ्याला बळ मिळण्यासाठी या चॅनलचा वापर केला जाणार असून आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.